दररोज उठलं ना तर काय भाजी बनवत जावा सुचत नाही आहे, तर आज विचार न करता पटकनी भाजी बनवायला घेतलेली आहे. तर कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरा टाकून तडतडून दिला चांगला. नंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकला. कांदा गुलाबी रंगावर आल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि बारीक चिरून घेतलेला पिकलेला टमाटर टाकला. कांदा टमाटर चांगला सॉफ्ट होऊन दिल्यानंतर त्यामध्ये घरगुती मसाला, लाल काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद टाकली. तेल सेपरेट होऊपर्यंत मसाला चांगला परतून घेतल्यानंतर त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला भिजवलेला आखा मसूर टाकला आणि परतून घेऊन त्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे 2 तांबे आणि झाकण देऊन आखा मसूर चांगला शिजवून घेतला. नंतर त्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकलं आणि कोथिंबीर टाकली. तयार झाला झणझणीत आपला अख्खा मसूर. तर मंडळी एकदम हॉटेलला पण लाजवेन असा एवढा अख्खा मसूर टेस्टी झाला होता. तर लगेच चपाती पण बनवून घेतली. तर इथं तयार झाली मस्त मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली चपाती पण. तर तुम्ही कसा अख्खा मसूर बनवता ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.